हॅलो फ्रेंड, नमस्कार. कसे आहात? आज मी तुम्हाला गावाकडील निसर्ग सौंदर्य दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घेता बघूया. आणि जर तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही प्लीज जाऊन त्या बघा.
हा बघा, हा आहे गावाकडे जाण्यासाठी ब्रिज. जाताना इथे सुंदर असे दृश्य दिसते. श्रावण महिना चालू झाल्यामुळे पाऊस येऊन जाऊन आहे. तुम्ही इथे पाखरांचा किलबिलाट ऐकू शकता. ही बघा, गावाकडे जाण्यासाठी छोटीशी अशी पायवाट आहे. भात शेतीला झाडांची सुंदर कुंपण बघा कशी केलेली आहे आणि बाजूला म्हशी चरत आहेत. पाऊस किती छान लागतोय ना. ही भात शेतीची लागवण केलेली आहे. खूप सुंदर दिसत आहे हे दृश्य. पायवाटेला लाजळूची झाडं खूप प्रमाणात आहेत. घरी जाताना पायवाटेच्या अगदी बाजूला ही नदी वाहत आहे. खूप सुंदर असं आहे दृश्य. ही झाडं बघा खूप प्रमाणात, नारळीची झाडं इथे खूप आहेत. ही भात शेतीची लागवड सुद्धा खूप छान केलेलं आहे. हा आहे गुरांचा गोठा. सगळी गुरं चरायला गेलेली आहेत. आता या श्रावण महिन्यामध्ये सुद्धा फणस बघायला मिळाला आहे मला. खूप सुंदर हा दिसत आहे. ही गाय बघा वांग्याच्या फडामध्ये चरत आहे. इथे वांग्यांची लागवड खूप छान झालेली आहे. हे बघा वांगे किती मस्त दिसत आहेत. आम्ही ज्यांच्याकडे गेलो होतो त्यांच्याकडे पाळीव कबुतरे आहेत आणि मी बघा त्यांना माझ्या स्वतःच्या हाताने इथे त्यांना दाणे घालत आहे खायला. ही बघा कशी मस्त खात आहेत. ही तीन आहेत, नर मादी आणि त्यांचे पिल्लू आहे एक. किती छान दिसते ना. मला खूप आनंद झाला आज. त्यांचे दोन पहारेकरी बसले दारातच. ही त्यांची मांजर आहे. किती गोड आहे बघा ती. एकदम शांत बसली होती माझ्याजवळ. त्यांच्या परसात खूप सुंदर पांढरी अशी फुलं बघा कशी फुलून आलीत. मस्त फुलली होती ही फुलं. सोबतच वारा पण सुटला होता आणि थोडंसं ऊन पण होतं इथे. श्रावण महिना चालू आहे त्यामुळे ऊन पाऊस होता आज. खूप छान वातावरण होतं. खूप छान वाटत होतं तिकडे. सगळीकडे हिरवंगार आणि मस्त मस्त सुंदर एकदम छान नजारा होता. मला खूप आवडला. अळूच्या पानांवरती पावसाचे थेंब बघा किती सुंदर दिसत आहेत ना. इथे घरी परत येताना मला सुंदर असा फुलांचा बगीचा मला दिसला. सुंदर नजारा होता हा. मला गावाकडील निसर्ग सौंदर्य खूप मनमोहक वाटलं. माझा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.